केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी थेट मुक्ताईनगरच्या पंचायत समितीच्या कार्यालयाला कुलूप ठोकत या अजब कारभाराचा निषेध केला आहे. जोपर्यंत बीडीओ यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत कुलूप उघडा दिले जाणार नाही, असा पवित्रा रक्षा खडसे यांनी आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता मुक्ताईनगर येथे घेतला आहे. पंचायत समितीत पैसे घेऊन नागरिकांचे कामे होत आहेत, चुकीची कामे या ठिकाणी होत आहे, बाजार मांडला गेला असून असा आरोप केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केला आहे. गरजू नागरिकांना योजनेचा लाभ दिला जात नाही, पैसे देवाणघेवाण करून लाभ दिला जात असल्याचं समोर आले असून गटविकास अधिकारी हे मंत्री यांच्यासोबतही उद्धटपणे बोलतात. सर्वसामान्य नागरिकांना काय वागणूक दिली जाईल असाही सवाल यावेळी केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी उपस्थित केला आहे. पंचायत समितीचे अशा प्रकारे जर मॅनेजमेंट होत असेल तर असा कारभार याआधी कधी पाहिला नाही. सत्ताधारी पक्षाच्या मंत्री रक्षा खडसे यांच्यावर अशा प्रकारे मुक्ताईनगर पंचायत समितीला कुलूप लावण्याची वेळ आली आहे. या शासकीय यंत्रणेच्या कारभारावर त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. या संदर्भात केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
परत आता बोलू. <laughs> पंचायत समितीमध्ये आज मी कुलूप लावलेलं आहे, कारण की त्याचं कारण एकच आहे की गेल्या अनेक दिवसापासून लोकांच्या तक्रारी येत होत्या की तिथे अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार चालू आहे. आणि आज खरोखर तिथे गेल्यानंतर मला तो बघायलाही भेटला की कारण की अधिकाऱ्यांना कोणत्याही गोष्टीचं व्यवस्थितपणे उत्तर देता येत नव्हतं. रेकॉर्डवर बऱ्याचशा गोष्टी तिथे दिसल्या नाही. ज्या पद्धतीने बी डी ओ मॅडम आम माझ्याशी स्वतःशी उद्धटपणे बोलत होती, तर याच्यावरनं मी अंदाज लावू शकत होते की सर्वसामान्य जनतेचे तिथे काय हाल होत असतील. आणि मला असं वाटतं की आत्तापर्यंत मुक्ताईनगरमध्ये पंचायत समितीमध्ये एवढं ह्या अशा पद्धतीचं मॅनेजमेंट, खराब पद्धतीचं मॅनेजमेंट मला कधी बघायला मिळालं नाही. पण आज लिटरली मला असं ह्या शब्दात म्हणावं लागतं की तिथं बाजार मांडला गेलेला आहे की ज्याला पाहिजे त्याने तिथे पैसे द्या आणि योजनेचा लाभ घेऊन जावा. जे गरीब लोक आहे, जे वारंवार खेड्यावरनं तिथे चकरा मारतात, बी डी ओकडे चकरा मारतात की आमच्या गावामध्ये चुकीच्या पद्धतीने घरकुल मंजूर झालं, गो गोठे मंजूर झाले, त्या लोकांना कुठे न्याय दिला जात नाही. पाच पाच सहा सहा महिन्यापर्यंत एखाद्या गावाची चौकशी, साधी चौकशी बी डी ओ करू शकत नसेल तर याच्यापेक्षा अजून दुर्भाग्य काय म्हणावं. म्हणून आज मी जिल्हा प्रशासनाला पण विनंती केलेली आहे, एकनाथ डोले साहेबांनाही पत्र लिहिलेलं आहे की या बाईला सस्पेंड करावं किंवा तिला जिल्हा परिषदला जमा करण्यात यावं. जोपर्यंत इथे न्याय होत नाही तोपर्यंत जिल्हा पंचायत समितीचं कुलूप उघडलं जाणार नाही.